नेहमीच गजबजलेल्या नाशिक शहरात आज पूर्णपणे शुकशुकाट बघायला मिळाला. बाजारपेठ असेल त्या ठिकाणी देखील दुकानांमध्ये मोठी गर्दी बघायला मिळते, परंतु या रस्त्यांनी देखील कोणी फिरकायला तयार नाही. शहरातील सर्वच रस्ते पूर्णपणे बंद दिसून येत आहे. जीवनावश्यक वस्तू विक्रींचे दुकाने सोडल्यास कुठेच गर्दी बघायला मिळाली नाही. ग्रामीण भागात देखील काहीशी अशीच परिस्थिती दिसून येत आहे. पंतप्रधान मोदी यांनी जाहीर केलेल्या जनता कर्फ्यूसाठी नाशिककरांचा उत्तम प्रतिसाद पाहायला मिळाला. महानगरपालिका प्रशासनाने खबरदारी म्हणून उपाययोजना करत जनता कर्फ्यूला प्रतिसाद मिळावा यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती देखील करण्यात आली होती. आज आयुक्तांनी देखील नाशिक शहराची पाहणी केली. शहराचे मुख्य प्रवेशद्वार असलेल्या द्वारका सर्कल येथे पोलीस वाहने, रुग्णवाहिका, घंटागाडीसह अत्यावश्यक सेवांची वाहने सुरू होती. जुने नाशिक परिसरातही नागरिकांनी प्रतिसाद देत घरामध्ये राहणेच पसंत केले. व्यावसायिकांनी त्यास प्रतिसाद दिला. शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या मटन मार्केट, दूध बाजार, भद्रकाली, मेन रोड, रविवार कारंजा आदी परिसरातील दुकाने बंद होती. काही दुचाकी चालक घराबाहेर दिसणाऱ्या नागरिकांना घरात जाण्याचे आवाहन पोलीस करीत होते. मनपा आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी स्वतः रामकुंड, रविवार कारंजा आदी परिसरात पाहणी केली. असे सहकार्य पुढील काळात मिळत राहो अशी अपेक्षा जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी व्यक्त केली.
मी सूरज मांढरे, जिल्हाधिकारी नाशिक बोलतोय. आज जे काही सकाळपासून अहवाल मिळत आहेत त्यावरून असं दिसतंय की सर्व नागरिकांनी आजचा कर्फ्यू अतिशय चांगल्या प्रकारे पाळलेला आहे. म्हणजे कायद्यानुसार जो कर्फ्यू पाळला जातो त्याहीपेक्षा चांगला प्रतिसाद याला आहे. यावरून लक्षात येतं की आपल्याला या सगळ्या गोष्टींचं खूप गांभीर्य आहे आणि आपण किती कमिटेड आहोत या लढाईमध्ये सर्वांनी एकमेकांना मदत करण्यासाठी.
माझी विनंती अशी आहे की आज आपण हे बंधन पाळतच आहोत, परंतु केवळ एका दिवसाने आपण या लढाईमध्ये विजयी होऊ असं नाही. आपल्याला हे बंधन यापुढे देखील पाळायचं आहे. ज्या ज्या व्यक्तींना बाहेर पडणं आवश्यक नाही त्यांनी कृपया पुढचे जितके शक्य आहे तेवढे सर्व दिवस घरामध्ये थांबावं. आपण बहुतांश फॅक्टरीज, बहुतांश व्यवसाय आणि बहुतांश सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या हळूहळू बंद करत चाललेलो आहोत, कारण एकमेकांशी संपर्क होणं हेच या आजाराच्या प्रसाराचं सगळ्यात मोठं माध्यम आहे, त्यामुळे ते आपण टाळतो आहोत. म्हणून माझी विनंती आहे की हा बंद आज जरी आपण ठेवलेला असलं सगळे आपल्या ऍक्टिव्हिटीज, तरी सुद्धा पुढे देखील हे चालू ठेवण्याची गरज आहे. त्या दृष्टीने आपली तयारी असावी. आणि मी मनापासून आभारी आहे आपल्या सर्व नाशिककरांचा की ज्या पद्धतीने आपण प्रतिसाद दिलेला आहे तो अवर्णनीय आहे. याचबरोबर मला अनेक संस्था, अनेक वेगवेगळ्या व्यक्ती यांच्याकडून मला स्वतःहून असे संदेश येत आहेत की आम्ही काय करू शकतो यामध्ये, आम्हाला काही मदत लागली तर सांगा. तर ही खूप चांगली गोष्ट आहे की संकट जरी मोठं असलं तरी आपली तयारी तितकी मोठी आहे आणि आपलं मनोबल देखील फार उंच आहे. यामुळे आपण याचा नक्की सामना करू. नाशिककरांना माझ्या मनापासून धन्यवाद.
मनपा आयुक्तांनी पाहणी करून आपले मत व्यक्त केले.
दिसतो आहे. पूर्ण कर्फ्यू सारखीच परिस्थिती आहे. सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि अत्यावश्यक सेवेतील जे काही कर्मचारी आहे हे सोडता इतर कुठले नागरिक आपल्याला दिसत नाही आहेत. सर्व दुकानं बंद आहेत, सर्व वाहतूक व्यवस्था बंद आहे आणि लोकांनी अतिशय चांगला प्रतिसाद आपल्याला दिलेला आहे आणि अशीच लोकांकडून अपेक्षा आहे, कारण शेवटी हा कोरोनाचा जो काही संसर्ग आहे हा एकमेकाच्या सान्निध्यातून होतो आहे आणि जोपर्यंत आपण सेल्फ डिस्टन्सिंग करत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये पूर्ण निराकरण करण्यामध्ये यश येणार नाही. सुदैवाने नाशिकमध्ये एकही पॉझिटिव्ह पेशंट नाही आहे आणि हीच परिस्थिती आपल्याला ठेवण्यासाठी गर्दीवरती नियंत्रण मिळवणं आणि लोकांचं मोठ्या प्रमाणात एकत्र येणं थांबवलं तर मला असं वाटतं यात आपल्याला नक्की यश मिळेल. आपण सर्व नियोजन केलेलं आहे. आपण सर्व प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत, गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल्स आहेत, महापालिकेचे हॉस्पिटल्स, इथली पूर्ण यंत्रणा आपली सज्ज केलेली आहेत. आपण क्वारंटाईन सेंटर आपलं तपोवनमध्ये सुरू केलेलं आहे. नंतर आपण नाशिक रोडला विटको हॉस्पिटलच्या परिसरात केलेलं आहे. मेरीमध्ये शासकीय इमारतींचं नियोजन केलेलं आहे. देवळालीमध्ये सॅनिटोरियमचं नियोजन केलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्यासाठीची जी तयारी आहे ती आपण केलेली आहे आणि मला असं वाटतं की लोकांचा प्रतिसाद असाच आपल्याला चांगल्या प्रकारे मिळत राहील.
नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.